की आरक्षणामुळं लायकी नसणाऱ्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय.
हो.
शाहीर, आम्हाला प्रश्न पडला, आमची लायकी काय आहे?
हा. काय आहे?
आणि मग आम्ही आमची लायकी शोधायचा प्रयत्न केला.
हो.
ते सांगतायत, तुमच्या 7 पिढ्या आमची बराबरी करू शकत नाहीत.
आम्हाला आरक्षण फक्त शिक्षणासाठी पाहिजे.
आरक्षण फक्त शिक्षणासाठी पाहिजे.
हा.
तुमच्या 7 पिढ्या आमची बराबरी करू शकत नाहीत.
हा.
बरोबर आहे दादा, तुझ्या 7 पिढ्यांची आम्ही बराबरी करू शकत नाही, पण आम्ही कोण आहोत, आमची लायकी काय आहे, एकदा जरा नीट समजून घे आणि तुझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडू दे. यासाठी हे गाणं ओबीसींच्या लढ्याचं हे गीत आम्ही सगळ्या लढणाऱ्या ओबीसींना समर्पित करतोय. खरं तर इथं लक्ष्मण हाके साहेब आहेत, मंगेश ससाने आहेत, नवनाथ वाघमारे आहेत, वडेट्टीवार साहेब आहेत, बळीराम कटके आहेत, अरुण करमाटे आहेत, आमचे सगळे ओबीसीचे नेते मंडळी या ठिकाणी आहेत, शंकरराव लिंगे आहेत. तुम्हाला सगळ्यांना आम्ही या ठिकाणी अभिवादन करतो. वडेट्टीवार साहेबांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतल्यापासून त्यांना शिव्या देणं चालू आहे. आमच्या नेत्यांनी कुणाला शिव्या दिल्या नाहीत, पण तुम्ही आमच्या नेत्यांना शिव्या देताय. ह्याच्यावरून लक्षात येतं की सामाजिक दृष्ट्या मागास कोण आहे. आम्ही सामाजिक मागास आहोत म्हणून आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. पण तुम्ही ज्या शिव्या दिल्यात त्या शिव्यांची सुद्धा फुलं होतील, तुम्ही जे दगड मारलेत त्या दगडांची सुद्धा फुलं होतील, अशी ताकद बाबासाहेबांच्या संविधानात आहे. आणि म्हणून हे संविधान घेऊन हे गाणं ओबीसींच्या लढ्याला आम्ही समर्पित करत आहोत.
तुझ्या चटाच खाली होतो.
भले भले.
ए बरोबरी करणाऱ्यांनो, ज्यांना वाटते आम्ही बरोबरी करू शकत नाही, होयच. तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाही, तुझ्या चटाच खाली होतो वरमान केली नाही. काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय. हा. अरे कोण होतो आम्ही, कोण होतो? सालगडी बाप माझा होता तुझ्या दारी, पिढ्यान पिढ्या केली होती वेगारी, तुझ्या किमतीला माझी कला आणि कारागिरी. हातापायाला चिरा माझ्या कधी रगात सुकलं नाही, हातापायाला चिरा माझ्या कधी रगात सुकलं नाही. सकाळ पारी पाटलाच्या दारी काय केलं आम्ही? सकाळच्या पारी पाटलाच्या दारी शेणाच्या कामाला जातय र, आणि शेणाच्या कामाला जातय र, शेणाची भाकरी खातय र, शेणाच्या कामाला जातय र, शेणाची भाकरी खातय र, शेणाच्या कामाला जातय र, शेणाची भाकरी खातय र. तीच नका वाजू. आईच्या मायच्या, आईच्या मायच्या म्हणलं तरी हा, आणि खेटार घेऊन हाणलं तरी, आईच्या मायच्या म्हणलं तरी, खेटार घेऊन हाणलं तरी तशाच पाट्या वाहतय र, शेणा मुताना न्हातय र हा बहुजन समाज. आणि काय करतोय? तू वाड्याच्या झोपाळ्यात मी गुरांच्या गोठ्यात, तू वाड्याच्या झोपाळ्यात मी गुरांच्या गोठ्यात, तुझ्या रानात धरली नार आग माझ्या र पोटात, तुझ्या रानात धरली नार आग माझ्या र पोटात, मला उठता बसता होती शिवी तुझ्या र ओठात. आणि आज पण आहे, गिळून टाकले हुंदके किती, कधी बांध फुटला नाही, गिळून टाकले हुंदके किती, कधी बांध फुटला नाही.
सगळ्यांच्या हातवर, सगळ्यांच्या हातवर दिसू दे बहुजन समाज.
पण आता बांध फुटलाय.
हातवर हा.
काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला माझी लायकी काय, काय सांगू लका तुला
माझी लायकी काय?
कोण आहे मी?
कोण आहे?
मीर लोहार घिसाडी मला लोखंड चटक, तुझ्या बांधल्याच्या गरिबी माझं तुटक, तुझ्या शिवून दिलाय सदरा ही बाळ माझं फाटक. लय कष्टाचं भलूत कधी माप चुकलं नाही, भलूत कधी माप चुकलं नाही. काय सांगू लका तुला माझ.